तो म्हटला इथं राहायचं नाही, बाटली फेकून मारली होती मला पोराने. तर मी म्हटलं अरे लागलं की मला, मग तुझा तुझे कपडे फेक बाहेर जा इथून. नाही मी रिक्षातच बसायचे बाहेर सारखी त्याच्या.
का घरात नव्हते बसत?
नाही, ती म्हणायची आमचं जेवण सगळं झाल्यानंतर यायचं.
म्हणजे त्यांनी जेवल्याच्या नंतर तू जेवायला जायचं.
हा.
आपण आज आलो होतो ससून हॉस्पिटलला आणि आपल्याला तिथं कळालं की एक आजी आहे आणि तिचं सगळी ट्रीटमेंट झालेली आहे, पण तिला कुठं सोडायचा हा प्रश्न होता. तर आपल्याला कॉन्टॅक्ट केला, तर आपण आलो होतो इकडं रोहित आणि मी. तर ही झालेली आहे आजीची पूर्ण सगळं तपासणी वगैरे झालेले डॉक्युमेंट आहेत आणि आजीची थोडी मेडिकल हिस्ट्री जरा आहे, शुगर आहे, बीपी आहे आजीचा. तर आजीला आपण घेऊन आश्रममध्ये आज जाणार आहोत. तर हे आहे ससून हॉस्पिटल इकडचं पुण्यामधलं. तब्येत बरी आहे? जायचं का आश्रमात? हा जायचं ना? बर. नमस्कार. तर आपण ह्या आजीला ससूनवरून आणलेला आहे, निराधार आहे. तर या आजीला आजीची थोडी माहिती विचारूया, ओळख विचारूया आणि आजीला थोडंसं बोलूया. तर आजी, नाव काय आहे तुमचं पूर्ण?
Monika David Reddy.
Monika David Reddy.
Reddy.
राहणार कुठल्या तुम्ही?
पुण्यातच.
पुण्यातच. पुण्यात कुठं राहिला तुम्ही?
वाकडला.
वाकडला. वाकडमध्ये कुठं?
शिव कॉलनीजवळ.
शिव कॉलनी जवळ. स्वतःचं घर आहे तुमचं?
नाही, भाड्याचं.
तुमचे मिस्टर?
ते मुलगा छोटा होता तेव्हाच वारले.
किती मुलगा आहे का तुम्हाला?
हो.
हा, किती मुलं आहेत तुम्हाला?
एक मुलगी आता वारली, मुलगा आहे आता.
हा, मुलगा आहे. तुम्हाला तर असं कळलं की निराधार आहे तुम्ही म्हणून.
नाही, मुलगा आहे, सून आहे, तिचे दोन लेकरं आहेत.
मुलाला दोन लेकरं आहेत.
हो.
तुमचे मिस्टर काय करायचे?
प्लायवूडचं काम,
प्लाउडचं काम करायचे.
मशीन.
हा. रेड्डी म्हणजे तुमचं कुठले तुम्ही मूळचे?
माहिती नाही, ते तर इकडंच राहिलेत बॉम्बेतच, जोगेश जोगेश्वरीलाच.
बॉम्बे. बॉम्बेला राहायचे.
तिथंच कारखाना होता, तिथंच लोक काम करायचे.
प्लाउडचं. आणि तुम्ही काय करायच्या?
आतमध्ये स्वयंपाक पाणी सगळं.
आणि तुमच्या मिस्टरांना काय झालं होतं?
ॲक्सिडेंट झाला होता.
मग त्याच्यामध्ये ते गेले का?
हो, सामान घेऊन चालले होते चर्नी रोडला, तेव्हा वारले.
हा,
ड्रायव्हरला नाही लागलं, त्यांनाच लागलं.
मग त्याच्यामध्येच ते गेले. मुलगा किती वर्षाचा होता?
दूध पेत होता तेव्हा.
अंगावरच दूध प्यायचा म्हणजे तरी एक वर्षाचा,
एक वर्ष बी नाही, चालत नव्हतं, असं बसायचं तर पडायचा.
पाच सात महिने, आठ महिन्याचा. तेव्हापासून त्याला तुम्ही सांभाळलं? मुलगी मुलगा.
मुलीचं लवकर करून टाकलं होतं त्यांनी.
हम्म.
काय माहिती त्यांच्या मनात काय आलं, मी आज आहे उद्या नाही, सारखा जातोय बाहेर, सारखा जातोय. कार घेतली होती स्वतःची त्यांनी, बाहेर हँडाची, म्हणजे सामान न्यायसाठी आमच्या मिस्टरने.
कुणी? हम्म हम्म हम्म.
तर कपिल होता आमचा ड्रायव्हर, तो न्यायचा.
हम्म.
मिस्त्री चलो क्या क्या लेके जाने का चटणी रोड भाईंदर में किधर, आणि ते सामान घेऊन जायचे.
हम्म.
मुलीचं लय लवकर केलं होतं लग्न.
मुलगा लहान होता.
तो पंधरा वर्षांनी झाला.
म्हणजे मुलगी, पहिली मुलगी आणि मग मुलगा.
हा, तिच्या लग्नात एवढूसाच होता मांडीवर.
मांडीवर. म्हणजे मुलगी झाल्याच्या नंतर पंधरा वर्षांनी मुलगा झाला. बर, मग आता तुम्ही पुण्यामध्ये वाकडच्या तिकडे राहत होतात, तिथंच आहे का तुमचा मुलगा?
आता तिथेच असेल ना, मी तिथूनच आले आता दोन महिने झाले.
दोन महिने झालं. कुठं होतात तुम्ही?
तिथंच होते वाकडलाच.
वाकडला.
मग इकडे आणून सोडलं
कुठं?
आळंदीला.
आळंदीला?
हम्म.
आळंदीला कुठं?
आळंद आश्रम आहे ना आळंदीला.
आश्रमात.
हो.
कुणी सोडलं?
सुनाने आणि तिच्या बहिणीने.
मुलगा नव्हता तुमच्या बरोबर?
नाही, तो होता रिक्षात पण आला नाही तो. म्हटलं इकडे रिक्षा जात नाही, तिला म्हटलं जा तुम्ही दोघी तिला सोडून.
आईला आश्रमात सोडून या.
हो. सोडलं, पिशवी ठेवली, म्हटलं तिला दोन पेरू आणून दे ग. म्हणते काय मागायचं नाही तर सगळं भेटतंय. बोल तेवढं बोलून गेली निघून, परत आलीच नाही.
पेरू मागितले होते खायला.
हा.
आणि तिकडं म्हणजे तू तुला का सोडलं त्यांनी त्या आश्रमामध्ये? काय झालं होतं काय तुला?
ते लघवी व्हायची ना, ते पिशवी लावली होती ना डॉक्टर,
नाही नाही, पिशवी का लावली होती?
ते ऑपरेशन झालं ना, खडे काढले होते.
मुतखड्याचं ऑपरेशन झालं होतं.
हो.
हा,
तर पिशवी होती, तर ते म्हटले आताच नको नेऊ त्याला. तो म्हटला मला वेळ नाहीये, डिस्चार्ज होईल ना
कुठं झाले होते ऑपरेशन?
याला हां, सांगलीला.
सांगलीला. तिथं किती महिने किती दिवस होत्या तुम्ही?
तिथं होते दोन वर्षभर होते, पण दवाखान्यात दोनच महिने होते.
आणि वर्षभर कुठं होता सांगलीत? कुणापाशी?
तिथं आश्रम आहे ना, वृद्धाश्रम.
सांगलीतल्या आश्रमात.
हो.
यायचा का मुलगा वगैरे भेटायला?
नाही नाही, फोन येत होता तेव्हा, चांगला होता तो. फोन यायचा मुलांचा यायचा, आजी जेवल्या का, असं तसं. नंतर काय झालं काय माहित नाही.
आणि मग तिथून त्या आश्रमातून त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्याच्या नंतर लघवीची पिशवी लावली होती का?
हो हो. जायला येत नव्हतं मला उठून.
हम्म हम्म.
मग ती पिशवी ते का लोक खाली करायचे, परत बंद करून ठेवायचे.
मग त्या आश्रमातून निघाल्यावर तिथं दोन महिने राहिली. दोन महिन्याच्या नंतर पुन्हा मुलाच्या घरी आली होती का तू?
हो, डॉक्टर म्हटले घेऊन जा आता.
आश्रमातले?
हां, आश्रमातले नाही, दवाखान्यातले.
हम्म, हम्म. दवाखान्यातले.
घेऊन जा म्हटले आता, पण तिला भात नका देऊ, चपाती द्या खायला, असं पण ती जेवत नाही ती बाई.
हम्म, हम्म. हम्म.
तर तो म्हटलं ती अशीच करते, जेवत नाही. नाही म्हणे आता तिचं दुखतंय तर ती कशी पोटभर खाईल, डॉक्टरने सांगितलं.
हम्म. हम्म.
अभी लेके जाओ म्हटलं तुम्हारी मम्मी.
आणि अजून काहीतरी झालं होतं ना डोक्याला?
हो, पडले होते तर ते कोणाला सांगितलंच नाही मी.
हा, कुठं लागलं होतं?
हे काय इकडं इथून आहे.
ऑपरेशन झाले का? हे सगळं दिसतंय इकडं, इथं ऑपरेशन झालंय.
हो हो, इथपर्यंत. हा, इथपर्यंत आहे.
हा, इथपर्यंत आहे. आश्रमात का सोडलं मग आळंदीच्या का?
तेच ती म्हटली आता तुला काय होत नाही, चक्कर आलती खाली, ते दोन पायाला लावून मी किचन मध्येच उभी होते.
हा. हम्म.
चपाती भाजी सगळं झालं कुकरला, फक्त काय करीत होते तर थोडी चक्कर. ते म्हणे असं केलं तर माझ्यावर यायचं सुनाने असं सांगितलं तसं. तर दोन बायका आलत्या त्याच्या पैसे भरायला, बिगनी कसले पैसे. त्या म्हणे तू म्हटली सासू नाहीस आणि कोण ग ही बाई? ती म्हटली सासू आहे. म्हणते सासूला उभं केलं स्वयंपाकाला. त्या बाया अशा म्हटल्या.
हम्म.
मला म्हटले तुम्हाला कळालं नाही का बाया आल्या तर आते असं. आता मला दिसलंच नाही म्हटलं बाहेर कोण आले.
हम्म. हम्म.
लगेच यायचं म्हणे गॅस बंद करून. राग आला माहित नाही तिला. नंतर म्हटले राहू द्या मीच करेन, काय करायचं ते. पडल्या बिडल्या तर माझं नाव यायचं खराब.
मग तिथून काय केलं, पडलं बिडलं तर म्हणून आश्रमात नेऊन?
हा मग
तू म्हणली नाही का मला राहू द्या, मी कुठंतरी एका कोण्यामध्ये बसेल?
नाही, मी रिक्षातच बसायचे बाहेर सारखी त्याच्या.
का घरात नव्हते बसत?
नाही, ती म्हणायची आमचं जेवण सगळं झाल्यानंतर यायचं.
म्हणजे त्यांनी जेवल्याच्या नंतर तू जेवायला जायचं का?
हा,
त्यांच्या बरोबर जेवायला नाही बसू शकत तू?
ती नव्हती दार लावायची,
म्हणजे तुला रिक्षात बसवायचं?
मी तिथेच बसायचे. मग ते सगळं झालं का मग घरात यायचे.
हा,
मी म्हटलं दे ना घर एका जेवण. मग ती सांगायचं नाही का मग भूक लागली. आता म्हटलं तुम्ही जेवलं आणि मला वाटलं मला बोलवशील
म्हणजे त्यांनी जेवायचं दार लावून, तू बाहेर रिक्षात बसायचं आणि तरी तू जेवायला मागितल्यावर म्हणायचं की भूक लागली सांगायची का नाही?
मागे. हो हो
असं तुला एकत्र कधी बसत नव्हतं का तुम्ही जेवायला? तुला घेऊन कधी बसत नव्हते?
नाही, हे दो एक महिन्यापासून तिने तसं. तिची बहीण मेली ती बी म्हणायची अगं आईला बोलव की. ती म्हणती खा की तुम्ही पहिलं.
हम्म.
आणि तिची आई म्हणायची सासूला दे ना का तू, तू खा तुझं. आईला म्हणायची तू मध्ये बोलू नकोस, तुला दिलं ना तू खा गप, तिला देते मी. काय असंच चालायचं मग कोणाकोणाचं ऐकू तरी.
मग असं करून आश्रमात पाठवलं का, सोडलं?
तीच म्हटली आहे तिथे एक बाई माझ्या ओळखीची, तिथं सोडू.
हा, तू त्यांना असं म्हणली नाही का की मी इथंच राहते, माझा खूप औषध गोळ्या आहेत, मला त्रास आहे, मी एका कोण्यामध्ये बसून राहते, एक वेळेस तरी जेवायला द्या, पण तुमच्याच जवळ राहू द्या मला.
नाही, तो म्हटला इथं राहायचं नाही. बाटली फेकून मारली होती मला पोराने. तर मी म्हटलं अरे लागलं की मला.
म्हणतो जा तुझे कपडे फेक बाहेर जा इथून. म्हटलं कुठं जाऊ, पैसे दे की मग मला, कुठं जाऊ मी. असं म्हणता म्हणता दोन दिवसांनी बहीण आली, लगेच मला आणून इकडं सोडलं.
कुठं? आळ आळंदीमध्ये.
संपलं आळंदी.
मग ससूनला ऍडमिट तुझे तू झाली का तिथले नेऊन?
मग मी मीच एकटी गेले सकाळी, चहा नाही पेले काही नाही, तोंड धुतलं, माझी बॅग घेतली छोटी आहे ती, आणि ते घेऊन चालले.
ससून ससूनला.
ते एक म्हातारं म्हटलं पुढचं, आजी कुठं चालल्या? म्हटलं दादा मी दवाखान्यात चालले. ते म्हणे कोण आहे सांगते. म्हटलं कोण आहे आता, सगळे वॉकरवाले आहेत, कोण येईल माझ्यावर, चला तिथपर्यंत. मग तिथून सोडलं तर ते दोन माणसं म्हटले किधर जाने का है? म्हटलं मेरे को हॉस्पिटल जाने का है. बोलताच आहे ना. मग त्या बाईला बोलताच आहे ना, पडायला लागली. तर दुसरा रिक्षाला म्हटलं बिटा उसको लाव इधर. मग बसले मी आणि त्यांनी ससूनचा दरवाजा आहे ते हे गेट तिथंच दिलं सोडून.
मग पुन्हा तुझे तू ऍडमिट झाली जाऊन?
नाही, तिथंच पडले मी.
हम्म. ससूनच्या गेटलाच पडली तू?
हो. मग ते दोन माणसं आले, मला घेऊन गेले, ते स्ट्रेचरवर नेलं, आतमध्ये नेलं. मग ते लावलं सगळं, हे श्वास घेताय ना मला. मॅडम म्हटले हिला राहू दे आजच्या दिवस, आपण हिला ससूनला पाठवू.
मग तुझ्या मुलाचा तुझ्याकडे नंबर वगैरे काहीच नाहीये का?
नाही आहे, मी कधी घेत नाही, तो देत पण नाही.
कॉन्टॅक्ट कसं करायचा मुलाला म्हटलं तर उगाच नंबर तरी पाहिजे ना तुझ्याकडे, तुला कमी जास्त काय झालं तर तुला सांगता यावं.
नाही ना. ना काय करता सांगून, आताच नाही तर नंतर काय फायदा सांगून. तुम्ही आहेत तर त्याचं काय गरज.
आता तुझी तब्येत खूप खराब असते, बरोबर? हा, तू जेव्हा चांगली होतीस तेव्हा तू त्यांचं काम करायची का?
हो.
हा, सुनाला मदत करायची का तू?
स्वयंपाक पाणी मी कर, भाजी तोड, फ्रीज साफ कर, हे कर ते कर, मिरच्याचे देठ काढ, कोथिंबीर स्वच्छ कर, प्लॅस्टिकमध्ये ठेव, सगळं करीत होते.
पण आता तुझी तब्येत बरी नाही. तुझं वय किती आहे?
Seventy five.
पंच्याहत्तर. म्हणजे तू दिवसभर काम करायची आणि अख्खा दिवस रात्रभर त्याला घेऊन बसायची.
दूध प्यायला. हो.
आणि तिथं ते कॉन्व्हेन्स हॉस्पिटलमध्ये म्हणजे स्कूलमध्ये तू काम केलं, बरोबर?
हो.
ते
मग दवाखान्यात टाकला अंकलनी.
त्याला किती वर्षाचा झाल्यावर?
आता हा किती तीन वर्षाचा होता. मग पाठीमागच ते मॉन्टीसाठी शाळा होती.
ते हा हा
म्हटलं तुम्ही जर काम करू, डॉक्टर म्हटले, आणि पोरगा जाईल इथं शाळेत.
इधर बच्चे को स्कूल.
हां,
तू केलं का त्याच्यासाठी काहीतरी? तुझ्या मुलासाठी तू काय काय केलं?
काहीच नाही माझ्याकडं.
मग तो हा मग आता तो काय म्हणतो, तू माझ्यासाठी काय केलं नाही म्हणतो का केलं म्हणतो?
तो म्हणतो तू केलंस, जेवढी त्रास घेतला मला माहिती आहे तो किती त्रास घेतला, लोक पण सांगतात त्यांना लहान होतो.
मग बर, आता तो एवढा चांगला आहे, मग त्याला आता असं वाटत नाही का की आता तुला तुझं शरीर तुला साथ देत नाही, तुला हृदयाचा थोडासा त्रास आहे, हा तुझी तब्येत नसते व्यवस्थित, तर त्याचं काम आहे ना तुझी काळजी घेणं, तुला काय वाटतं?
त्याच्या मनात नाही तर मी कसं बोलू. मलाच म्हणतो तू राहूच नको, पिशवी घे आणि चालू पड. मला म्हणतो आश्रम सगळं देते, खाय प्यायला कपडा लत्ता.
काय म्हणतो? आश्रम सगळं देते.
हो, खाय प्यायला कपडा लत्ता देते सगळं, तुला काय चिंता करायची गरज नाही.
हम्म.
मग माझे काही विचार करत नको जाऊस मग.
म्हणजे अजून तुलाच म्हणतो माझा विचार नको करू, तू कुठेही राहा चांगली. तुला चालता येतं का इथून इथपर्यंत? सांग ना मला, तू सांग मला, तुला चालता येतं? हा, उठून तुला ग्लास तरी पाण्याचा घ्यायला येतो का?
लय मोठं टेन्शन झालंय डोक्याला, कोणता विचार करून काही नाही, मॅडसारखं झालंय डोकं.
कशाला मॅड व्हायचंय? आता तू किती दिवस झाला आली इथं? चांगली आहे ना तू आता?
आजच आठ दिवस झाले.
हा, चांगली आहे ना तू इथं? इथं तुला वाटतंय का टेन्शन आहे काही माझ्या जीवाला? पण तुला हे पण विचारले मी, तुझ्या मुलाकडे सोडू का?
नाही मला ते लोक इतकं टोचून बोलतात, मी राहू कशी तिथं?
हा,
खायला पण देणार नाही. पहिलेच पाच दिवस तर अमर टेलरने दिलं मला, त्याची चटणी भाजी द्यायचा टेलर, तीच कमवत
त्यांनी खातात का नाही पोटभर?
तीच कमवते.
मग तुला एक भाकर नाही देऊ शकत त्यांनी?
मला म्हणते तुझा मुलगा थोडी काम करतो, त्याला काय होणार आहे, कायमचं गेलंय त्याची हड्डी पायाची तुटली, आता मीच करते सगळं, मी काय काय बघू.
आता तुला जर मी नेऊन सोडायचं म्हणलं, तुझी जर इच्छा असेल तर मी तुला नक्की नेऊन तुझ्या मुलापाशी सोडेल.
नको ग,
हा, असं होतं नेहमी. आता आजीला आहे मुलगा, पण आजीची इच्छा नाहीये मुलाकडे जायची. आणि आजीला आहेत भरपूर गोळ्या, हे तिच्या गोळ्या आहेत आणि हे पण तिच्याच गोळ्या आहेत सगळं हे हे. आणि आता सध्या तिचा दवाखाना एकदम व्यवस्थित होतोय, तिला व्यवस्थित आपण गोळ्या वगैरे देतोय. तर जर तिचा म्हणजे तिची इच्छा असेल तर मी नक्की तिला नेऊन सोडेल तुला. काय? हा, तू कधी पण मला म्हण. हा,
कधी म्हणू म्हणणारच नाही मी,
नाही जायचं का मुलाकडे?
लास्ट पर्यंत नाही म्हणणार.
लास्ट पर्यंत नाही म्हणणार. जाऊ दे. आज तिची तब्येत एवढी असं हे आहे, बोलताना तिला असं हुंदके येत आहेत, पण आपण आहोत सगळेजण मिळून हिला सांभाळायचं. अजून एक आईला तुम्हाला
हा दिसला का मला वाटतं तोच आहे, त्याला बघून मला खुशीच वाटते.
हा रोहित दिसला की ना खुशी वाटते ना, मग त्यालाच तुझा मुलगा म्हण, तुझा त्याला नातू, चष्मा पण आहे ना.
आणि चष्मा पण आहे तसंच,
तर माझा रोहित नाही बरोबर. आम्ही आहो की सगळे. माझी मुलं बघ तुला किती हे करतात. गप्प बस, गप्प बस, रडू नको, आम्ही आहो. बघ, ज्याला आधार नाही ना त्याला ही ज्योती पहिले सुरू आहे शेवटपर्यंत. नको रडू, मला पण रडायला येईल. अं,
त्याला बघूनच मी खुश आहे.
मग ह्याला बघूनच खुश होतो आहे ना. तुला भेटला ना कुठं तरी कुठं देव, हा मग काळजी नको करू. हा, तर हिची सगळी माहिती घेतलेली आहे मी. आणि नाही पाठवायचं हिला, जर तो आनंदाने आला व्यवस्थित घेऊन गेला तरच पाठवायचं, नाही तर नाही पाठवायचं. तर अजून एक आई आपल्याकडे आलेली आहे आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम द्या आणि असंच तुमची साथ शेवटपर्यंत ह्या ज्योतिताईला राहू द्या, हीच सांगते मी. रडू नको हा.